थोडासा मॉब जमल्याच्या नंतर मॉब सायकॉलॉजी असते, परंतु या ठिकाणी समोरासमोर काय दोन्ही गट आलेले नाहीत. कायद्याप्रमाणे जी काही त्याच्यावरती ॲक्शन होत असेल ती क्विक ॲक्शन जर घेतली तर मला वाटतं याच्यातलं वातावरण निवळेल.
मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव असलेल्या मातोरीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि या पार्श्वभूमीवरती सुरेश धस यांनी स्वतः गावकऱ्यासोबत चर्चा केली.
चला ना पुढं चहा ऐका ना.
काय चर्चा झाली गावकऱ्यासोबत आणि गावकऱ्यांचं म्हणणं काय होतं?
नाही, ग्रामस्थांचंही म्हणणं आलेलं आहे की शांतता राखली गेली पाहिजे आणि सर्वांच्या बराच वेळ बसल्याच्या नंतर असं लक्षात आलेलं आहे की सोशल मीडियावरती जे जे म्हणून कोणी ते पोस्ट कमेंट मला त्यातलं फारसं कळत नाही, कारण त्याला वेळही मिळत नाही. पण अतिरंजित अति कोणाला तरी कोणत्याही या बाजूला त्या बाजूला राग येईल अशा प्रकारच्या पोस्ट आणि कमेंट जे टाकतायत ते जे कोणी असतील ते कोणत्या समाजाचे, कोणत्या पक्षाचे, कोणत्या विचाराचे हे न धरता पोलिसांनी सुमोटो या बाबतीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आणि जर अशा काही 5, 25, 50 कारवाई सुमोटो गुन्हा दाखल करून, आम्ही म्हणत नाही की बाबा ते ज्यांनी चुकीची पोस्ट टाकली म्हणून त्याला लगेच जाऊन फाशी द्या किंवा काय करा, ते काही कोणाच्या हातात नाही आहे, कायदा नाही आहे. कायद्याप्रमाणे जी काही त्याच्यावरती ॲक्शन होत असेल ती क्विक ॲक्शन जर घेतली तर मला वाटतं याच्यातलं वातावरण निवळेल.
पण ही परिस्थिती भीषण आहे ना, कारण जे ऐकतो आम्ही रात्री ज्या काही अफवा होत्या, आजूबाजूच्या गावामध्ये जे प्रकार घडले, तर मग आपण मातोरीमधल्या लोकांशी चर्चा केली, पण इतर आणखी परिसरातल्या लोकांशी चर्चा करणार?
करणार आहे, दुसऱ्या बाजूच्याही ठिकाणी त्या ठिकाणी जाणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे, सगळ्यांशीच बोलावं लागेल ना, त्यांच्याशीही बोलणार आहे. परंतु ज्या गावात मला जायचं होतं त्या गावामध्ये एक त्या ठिकाणी डेथ झालेली आहे, ते थोडं थांबा म्हणले, तिकडेही जावं, ऐकून तर घ्यावंच लागेल त्यांचंही. परंतु माझं म्हणणं असं आहे की मीडियानेसुद्धा अतिरंजित बातम्या कृपया देऊ नयेत, अफवा फार पसरवण्याचं काम करू नये, अफवा थोड्याशा कमी झाल्या पाहिजेत, कारण अफवेनी आणि मग अतिरंजित काही बी जे घडलंही नाही त्याचंही विनाकारण कोणाचंही नाव घ्यायचं, अमक्याची सुद्धा गाडी फोडली, तमक्याची गाडी फोडली, मग असं म्हणलं की मग ते आणखी वातावरण खराब होतं. त्यामुळं माझं म्हणणं आहे की वस्तुस्थिती त्या ठिकाणी पाहून हे मान्य आहे की याही बाजूचे काही लोक एकत्रित जमा झाले, त्या बाजूचे जमा झालेले होते, त्याच्यामुळं मग आता थोडासा मॉब जमल्याच्या नंतर मॉब सायकॉलॉजी असते, परंतु या ठिकाणी समोरासमोर काय दोन्ही गट आलेले नाहीत.
पण हे हो, पण तरी आव्हान काय असेल?
रात्री उशिरा.
कारण तुम्ही या भागाचं नेतृत्व करता, लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहता, वाटतं की या सगळ्या गोष्टींचा परिणाम केवळ एका दिवसापुरता नाही आहे. रात्री घटना घडली पण याचे परिणाम दूरगामी असणार आहेत जे आपण भोगतोय.
हे परिणाम पुढचे जर हे लवकरात लवकर नाही मिटवामिटवी केली, सगळ्यांनी पुढं होऊन नाही बोललं तर पुढचे 15-20 वर्ष मिटेल असं काय वाटत नाही. याचे दूरगामी परिणाम जे आहेत ते सगळ्यांनाच या ठिकाणी भोगावे लागतील. राजकारण तर सोडून द्यावं, राजकारण चालूच राहतं, निवडणुका येतात जातात, परंतु माणसाचे मन जे कलुषित होत आहेत ते पर्सेंटेज खूप जास्त आहे असं मला वाटतं. प्रत्येक घटक आपापला बाजू मांडणारच आहे, बोलणारच आहे. आता वाद, भांडण, किरकिर झालं, दोन्ही बाजूंना विचारलं तर वाद झालेले कोणतीही बाजू म्हणत असते आमची काही चूक नाही, त्यांची चूक होती, ते म्हणणार आमची चूक नव्हती, यांची चूक होती. परंतु हे वाद वितंडवाद तर राहिले बाजूला, परंतु मन जे एकमेकाचे कलुषित व्हायला लागलेत, अगदी कोणत्या नजरेने माणसं कोणाकडे बघायला लागलेत, एकमेकाची दोस्ती कमी व्हायला लागली, एकमेकाचे संबंध कमी व्हायला लागले. एकदम हे इतकं वातावरण जर खराब होत गेलं तर माणसात माणूस राहणार नाही, मी हे पहिल्यापासून म्हणतोय. त्याच्यामुळं माझी विनंती आहे की याच्यावरती लवकरात लवकर तोडगा हा निघाला पाहिजे आणि हे विषय थोडेसे थांबले पाहिजे.
नक्कीच. तर हे होते सुरेश धस जे सांगतायत की यावर लवकर लवकर तोडगा निघाला पाहिजे, कारण इतिहासात पहिल्यांदा असं वातावरण निर्माण झालं जे एक माणूस दुसऱ्या माणसासोबत संशयी नजरानं बघतोय. पण हे वातावरण जर मिटलं नाही तर याचे परिणाम मात्र भविष्यात नक्कीच जाणवतील असं भीतीसुद्धा सुरेश धस यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह गोविंद शेळके, ABP Majha, Matori, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.